साई निर्माण शैक्षणिक संकुल शिर्डीचे अध्यक्ष विजयराव कोते यांच्या संकल्पनेतून Doctor Subhash Gujarati Multi Speciality Hospital Shirdi व साई निर्माण शैक्षणिक संकुल शिर्डी यांच्या संयुक्त विद्यमाने आज साई निर्माण स्कूल व ज्युनियर कॉलेजच्या पंधराशे विद्यार्थ्यांसाठी वैद्यकीय तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले. या शिबिरात डॉक्टर मंगेश गुजराती, डॉक्टर चारुहास गुजराती यांच्यासह टीमने प्रत्येक विद्यार्थ्यांची काळजीपूर्वक तपासणी करून योग्य त्या सूचना देत सुदृढ निरोगी शरीरासाठी आरोग्य मंत्र दिला. बऱ्याचदा शालेय विद्यार्थ्यांच्या शाळेच्या वेळा आणि अभ्यासाचं वेळापत्रक यात आरोग्याकडे दुर्लक्ष होत असल्यानं विद्यार्थ्यांना आरोग्याच्या विविध छोट्या मोठ्या समस्या उद्भवतात आणि त्याचे भविष्यात दूरगामी परिणाम दिसून येतात. हीच समस्या लक्षात घेता साई निर्माण शैक्षणिक संस्थेनं डॉक्टर गुजराती मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या सहकार्याने हा स्तुत्य उपक्रम राबवत तब्बल पंधराशे विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी करत त्यांना योग्य मार्गदर्शन केलं असून इतर शाळा महाविद्यालयांमध्ये सुद्धा हा उपक्रम राबविण्यात यावा, जेणेकरून विद्यार्थ्यांच्या आरोग्यविषयी समस्या वेळीच लक्षात येतील. सदर शिबिर यशस्वीतेसाठी संकुलाचे प्राचार्य डॉक्टर गणेश डांगे, मुख्याध्यापक संदीप डांगे व सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.
नमस्कार पॅरेंट्स, नमस्कार शिर्डीकर, सगळ्यांचे खूप खूप आभार. आज डॉक्टर गुजराती हॉस्पिटल अ, यांनी अ, साई निर्माण शाळेमध्ये आज कॅम्प घेतला. आपण हेल्थ चेकअप कॅम्प होता. सर्व मुलांचा लोअर के जीपासून दहावी अकरावीपर्यंत आपण सगळ्यांचा कॅम्प घेतला. या कॅम्पमध्ये लहान मुलांचं स सगळं अ, त्यांचे अ, अ, काही आजार असतील, अ, काही त्यांना डिझीज असतील, तर ते सगळे चेकअप करण्यात आले आपण. अ, काही मुलांना दाताचे कंप्लेंट्स होत्या, काही मुलांना अ, पोटदुखी होती, हेडेक होते. हे सगळे काही आजार आपण त्यांना चेक केले, त्यांचे प्रॉपरली त्यांना औषधं दिले आणि त्याच्यानुसार त्यांच्या पॅरेंट्सना आपण काउन्सिलिंग, काही काही पॅरेंट्सना काउन्सिलिंग केली आपण. सो ओव्हरऑल खूपच छान हेल्थ चेकअप होता साई निर्माण शाळेमध्ये. अ, आभार आमचे कांबळे सरांचे, अ, सगळे साई निर्माण टीमचे पण आभार आम्हाला की त्यांनी पण खूप कोऑपरेट केलं आम्हाला. खूप मुलांचं हेवी जास्त मुलं होते, पण तरी लवकरात लवकर आपण आटोपण्याचा प्रयत्न केला आणि अ, सगळ्यांना प्रॉपरली हेल्थ चेकअप करू शकलो आपण त्यांच्यामुळे. सो सगळ्या ग्रुपचं, सगळ्या ट्रस्टींचं, सगळ्यांचं आभार, खूप खूप आभार. Thank you.
Om Sairam.
श्री साई निर्माण शैक्षणिक संकुल व सुभाष गुजराती मेमोरियल हॉस्पिटल शिर्डी यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच आपल्या संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री विजयराव कोते पाटील, उपाध्यक्ष श्री ताराचंद कोते पाटील यांच्या संकल्पनेतून आपला साई निर्माणमधील विद्यार्थी हा सुदृढ असावा, निरोगी असावा व त्यासाठी त्याला वैद्यकीय तपासणी व्हावी यासाठी एकाच दिवसात शाळेमध्येच सर्व विद्यार्थ्यांचा वैद्यकीय तपासणीची आपण या ठिकाणी आज नियोजन केलेलं आहे. या वैद्यकीय तपासणीमध्ये इयत्ता नर्सरीपासून तर बारावीपर्यंत पंधराशे विद्यार्थ्यांचा कॅम्प आपण या ठिकाणी घेतलेला आहे. या कॅम्पमध्ये बालरोग तज्ज्ञ तसेच फॅमिली फिजिशियन असे चारुहास गुजराती सर व त्यांची टीम या ठिकाणी दिवसभर थांबून त्यांनी आपल्या सर्व विद्यार्थ्यांचं वैद्यकीय तपासणी केलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना पुढील तपासणीची गरज आहे त्यांच्यासाठी त्यांनी प्रिस्क्रिप्शन देऊन त्यांना पुढील मार्गदर्शनासाठी त्या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे. या ॲक्टिव्हिटीबद्दल मी आपल्या सर्वांचे मार्गदर्शक माननीय श्री विजयभाऊ कोते पाटील यांचे धन्यवाद देतो. जय साईनाथ.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी.